काय?
तू नाही दिली?
मी गुळ काय नाही दिली?
तू पीस नाही दिली?
बिस्किट? तूच खाल्लं ना बिस्किट?
हा?
मला तर छोटूसा तुकडा दिला तू, एवढूच तर तुकडा दिला मला. आणि मी चहा सुद्धा पिली नाही. आता पहिला चेंज करते आणि सर्वात आधी माझा चहा पिते, कारण चहा काल पण मी चहा पिली, त्यामुळे माझा पूर्ण दिवस खराब गेला. आज पण जर चहा पिली नाही तर माझा पूर्ण दिवस खराब जाणार. पण आधी मी पहिला चहा पिते. भेटूया आपण थोड्या वेळानंतर. काय शोधा? अरे कुठे होतं हे? कुठे होतं ते? माझ्याकडे जपून ठेवते ना मग मी, वेळेवर दिसत नाही ना. आजचा बिट्टूचा तिसरा दिवस स्कूलचा. बिट्टू आज क्लासमध्येच गेली नाही, नुसतं मला चिपकून बसलेली होती. त्यामुळे मी शूट पण केला नाही तिचा आणि काहीच नाही, नुसतं मला चिपकून बसलेली होती. टीचर दिसल्या की रडायला लागत होती, कारण की तिला असं वाटायचं टीचर आल्या तर मला आतमध्ये घेऊन जातील, म्हणून ती दिसल्या दिसल्यास रडायला लागत होती. त्यानंतर घरी आली, घरी आल्यावर चहा ठेवला, कारण की मी नाश्ता पण केला नव्हता आणि एवढी भूक लागली होती. म्हटलं पहिला चहा ठेवते, कारण की चहा पिल्याशिवाय काहीच नाही होत. तर इथे किचन पण तसंच ठेवलं होतं मी, कारण की ऑलरेडी आम्हाला थोडंफार जे आहे लेट झालं होतं स्कूलसाठी. तर तिकडनं आल्यानंतर किचन पण आवरलं आणि माझ्यासाठी चहा ठेवला आणि बिट्टूच्या जे टिफिनमधलं थोडंफार उरलं होतं त्याचा मी नाश्ता केला, कारण की खूप भूक लागलेली. तुम्ही समजू शकता, जर तुम्ही 6 वाजतापासून उठलाय आणि तुम्हाला नाश्ता केलाच नाही 11 वाजेपर्यंत तर काय हालत होईल तुमची. तर मी पण 6 वाजतापासून उठली होती, त्यानंतर चहासुद्धा पिली नाही. कामं एक काम एक ते काम ते काम, कामच माझे चालू असतात. त्यानंतर 9ला मी नाश्ता करत असते आणि तर हिला स्कूलला सोडून द्यावं लागते, त्यात मी नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. तर असा मला उपवास घडला की माझं पोटसुद्धा दुखायला लागलं होतं. कोणी खोलून ठेवलं टिफिन? तिखट लागलं होतं का? बरं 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 बरं, तिखट ताकद तुला, कोई बात नाही, खा लो अब. मिरची खाल्ली होती का तू? अरे बापरे, मिरची खाल्ली होती का तू? अरे बा, अरे नाही नाही, त्याच्यात नाही दाखवायचं, इकडे ये. हो रे बेटा, हो हो, चल ये. चहाच काय, चहासोबत मी इथे बनवली माझ्यासाठी तुपाची चपाती, कारण म्हटलं इतक्या वेळ मी तिथे जाऊन बसलेली होती तर भूकसुद्धा लागली, तर दोन्ही काम एकत्रच करूया म्हटलं. चहा चपाती खाल्ल्यानंतर असं वाटतं की आपण पेट भरून नाश्ता केला आहे, कारण ती तुपाची चपाती आहे. आणि इथे बिट्टूमध्ये येऊन येऊन आपलीच ब्लॉगिंग करत होती. तिला ब्लॉगिंग करायला खूप आवडतं, पण तिला काय बोलावं ते काही समजत नाही, म्हणून नुसतं येते आणि टुकुर टुकुर <laughs> बघते आणि निघून जाते. तिलाच वाटते की ती ब्लॉगिंग करते, कारण कधी कधी हाय लाईक करो फॉलो करो अशी सुद्धा करत असते. अरे झाडू कशाला?
मी बिट्टूच्या सोबत गेली होती म्हणून माझे कामं बिचारी तसेच पडलेली होती. म्हणजे पूर्ण पूर्ण तसंच काम पडलेलं होतं. ना स्वयंपाक झालेला नव्हता, नाही कपडे धुतलेले, नाही कुठलंच काम झालेलं नव्हतं. फक्त सकाळी मी उठल्या उठल्या झाडू मारलेला, बस ते एकच काम माझं झालेलं होतं. आणि बिट्टूचा टिफिन, बस, बाकी सर्व तसंच पडलेलं होतं. तिकडनं आली आणि पटापट माझ्या कामाला लागली. बिट्टू, हे काय सांडवलंस बेटा? हे काय केलंस तू? स्विमिंग पूल, वाव, अरे वाव. ओ, लागेल लागेल, हळू. <laughs> इथे काय स्विमिंग पूल? बिट्टू, तू किती कपडे खराब करतेस. शी बाबा. उठा आता, उठा, चला उठा आता, उठा, सर्दी होईल तुला. उठा उठा उठा.
मम्मी, यांना खुलू ना.
याच्यामध्ये?
हा.
याच्यामध्ये नाव नाव घे मग, थोडीशी चपाती खा.
हा.
असं नाही करायचं, कपडे खराब होतात ना. असं करायचं का? बिट्टू, असं हळूहळू करता करता जोरात पडशील आणि माऊत फोडून घेशील.
तू खा.
मी नाही खात, मी जेवली मी. मछली जल की.
मच्छी जाती नानी है.
हाँ.
मच्छी जाती नानी है.
जीवन.
ये मत उसका पानी है.
ओके, हाथ हाथ लगाओ.
आ जाओ
बाहर.
बाहर करो
वाव, गुड गर्ल. क्लॅप कर बिट्टूसाठी. यस, बस आता बस. खाना खाओ फटाफट. मी करते माझं जेवण आणि मी इथे जेवण करते तर माझी मुलगी बघा किती काय काम करून ठेवत आहे. माझ्या मुलीने माझ्या सर्व मशीनचं सामान इथे काढून ठेवलं, शिलाई मशीनचं.
येलो.
मुझे नहीं चाहिए.
येलो कलर.
ए बंदर, मुझे नहीं चाहिए. जेवता जेवता माझ्या लक्षात आलं की मला काहीतरी चटपटा खायचं आहे, म्हणून मला आठवण आलं की अरे, पापड आपले भाजायचे राहिले. मी लगेच प्लेट घेऊन माझी इथे आली आणि पापड भाजायला लागले, कारण की पापड खायची माझ्या जेवणासोबत.
ना पिंक कलर.
नाही, पिंक कलर नाही. कुठला? थांब, देत आहे, तुलाच देत आहे, तुला देत आहे. असं नाही घ्यायचं. कुठला कलर आहे?
Pink colour.
कुठे आहे ग्रीन कलर? हो, ग्रीन कलर कुठे आहे?
हे ग्रीन कलर.
कुठे आहे ग्रीन कलर?
हे.
कुठे आहे?
हे.
हा कुठला कलर आहे?
हा माझा आहे.
कुठला कलर आहे?
हे
कलर कुठला आहे?
हे कलर.
कुठला कलर आहे? Green colour. कुठला कलर आहे? हा ब्लू कलर. नाही नाही नाही, purple colour, purple colour,
Purple colour,
orange colour.
Orange colour.
हा, आता बघ सर्कल. आता तू बनव.
सायकल बनवते ना मला.
हा, बनव सर्कल.
सर्कल.
तू बनव आता. इथे इथे इथे, तिथे नाही लागत ते. इथे लिही, इथे सर्कल.
सर्कल.
अरे वा, गोल बनव, गोल. असं कर, असं असे बनव गोल. अरे बस. Triangle. No, is a standing line. हे बघ, ही बघ, असे बनवायचं असतं बघ. ट्रायंगल. कुठला कलर आहे? कलर तुला देणार. कुठला कलर आहे? तर purple colour, green colour.
Orange colour, purple colour, Green colour.
हे काय आहे?
हे बॉल.
हा कुठला कलर आहे?
हा ball colour.
Yellow colour.
Yellow colour ball.
कुठला कलर आहे?
Yellow colour ball.
हा काय आहे?
हा ब्लू.
कुठला कलर आहे हा?
हा ब्लू आहे.
Blue colour.
Blue colour, blue.
कुठला आहे? Blue colour.
Blue colour.
हे काय आहे?
हे Piggy bank.
पिगी बँक. हा कुठला कलर आहे? Pink colour.
Bittu, Bittu, हे तू हे.
नो दादा, पिंक कलर.
Pink colour.
हे काय आहे?
हे ॲपल.
हा कुठला कलर आहे?
हा apple colour.
Red colour.
Red colour apple.
कुठला कलर आहे?
Red colour apple.
हे काय आहे?
हे बनाना.
कुठला कलर आहे? Yellow colour.
Yellow colour banana.
ही काय आहे?
हे म्याव.
Cat. Cat.
म्याव.
Cat.
म्याव.
No, cat.
Cat.
कुठला कलर आहे?
मम्मी कडे जाते तो, मम्मी कडे.
ब्राऊन. कुठला कलर आहे? ब्राऊन.
मम्मी कडे जाते.
ब्राऊन.
ब्राऊन कलर मम्मी कडे जाते तो.
पॅरोट.
पॅरोट.
पॅरोट कुठे आहे? पॅरोट.
हे पॅरोट.
पॅरोटचा कलर कुठला आहे?
हे पॅरोट.
कलर कुठला आहे? कलर.
हे कलरचा आहे.
कुठला कलर आहे?
Green colour.
Very good. हे काय आहे?
हे
ही बघ.
Butterfly, butterfly.
Butterfly.
कुठला कलर आहे?
हे butterfly.
Colour.
Colour.
Blue colour.
Green colour, yes.
हे बघ, ब्लू कलर.
हे कलर.
हे काय आहे?
हे monkey.
फिश. कुठला कलर आहे? नाही, कुठला कलर आहे? No, orange. Wow, lotus. काय आहे? लोटस. हे बघ, लिप्स. बिट्टू मला शिकवते की मी बिट्टूला शिकवते काय माहीत. आता तर माझं डोकं फोडायचं काम आलंय. करते तू दादाला बाऊ कर. बाऊ काय बाऊ केलं ना तिने. दिलं तू चॉकलेट खाल्लं तर रागवली मी तुझ्यावर. आता आता असं खाणार का मी काढून?